नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम भगिनींना आजच्या निमित्तानं आग्रहाची विनंती करतो की मी गेल्या 8 दिवसापासून पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम बँकांचे मध्ये लाईन पाहतोय. आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि आपल्या युतीच्या सरकारने या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या भगिनींसाठी एक अतिशय सुंदर अशी योजना चालू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबरचे दोन हप्ते म्हणजे 3000 रुपये आपल्या अकाउंटवर टाकलेले आहेत. हे सगळं चित्र विरोधकांना पाहवलं जात नाहीये आणि म्हणून आपल्यामध्ये एक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय की तुम्ही तुमचे पैसे पटकन काढा, नाही तर तुमचे पैसे परत जातील, अशा पद्धतीची चुकीची अफवा आपल्यामध्ये पसरवली जाते आणि म्हणून आपण सगळे कामधंदे सोडून अनेक आमच्या भगिनी भाकरी बांधून त्या बँकांच्या समोर जात आहेत. माझी आपल्याला आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही, कोणाचाही पैसा परत जाणार नाही. ह्या लोकांच्या, विरोधकांच्या भूलथापांना आपण बळी पडू नका. तुमच्या अकाउंटवर तो पैसा आलेला आहे, तो 100% सेफ आहे, त्याच्यामुळे त्याला काढण्याची घाई करू नका. ही योजना अविरत अशी चालणारी योजना आहे. उलट माझं हे म्हणणं आहे की एखादी भगिनी जर का ह्या योजनेपासून अजूनही मुकलेली असेल, ही योजना अजूनही तिला जर का भेटलेली नसेल, काही कागदपत्र चूक असतील, तर आपल्यासाठी 30 सप्टेंबरपर्यंत याची पूर्ण मुदत आहे. त्याच्यामुळे माझी पुन्हा एकदा सगळ्या भगिनींना या निमित्तानं विनंती आहे. आतापर्यंत पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये जवळपास 75,000 भगिनींना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. जर आणखी काही त्रुटी असतील तर त्या कंप्लीट करा आणि या योजनेचा लाभ घ्या आणि विरोधकांच्या भूलथापांपासून लांब राहा, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.